नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. काही वेळानं तात्या घोगऱ्या आवाजात बोलायला लागले. ते म्हणाले, पांडुरंगा, तुझ्यावर माझा फार विश्वास आहे, म्हणून मी काय सांगतो ते तू नीट ऐक. आज प्रवचन करताना एकाएकी माझा आवाज बसला. काही केल्या शब्द मुखातून उमटेना. आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं. आज का व्हावं? पांडुरंगा, यात भगवंताला काही सुचवायचं आहे का? प्रश्नार्थक मुद्रेनं पांडुरंग त्यांना न्याहाळत होता. भगवंताला जे काही सुचवायचं आहे ते मला उमजलंय. तुझ्यावर सारी जबाबदारी सोपवून या कार्यातून मी निवृत्त व्हावं हेच भगवंताला अभिप्रेत असावं. आजपर्यंत इतकी वर्ष सातत्यानं प्रवचनांतून संस्कृतीचा प्रसार करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र माझं कार्य तू पुढे न्यायला हवंस. तूच माझा आशादीप आहे. करशील ना हे कार्य? ध्यानी मनी नसताना तात्यांनी ही जबाबदारी पांडुरंगावर सोपवली होती. ती जबाबदारी तितक्याच निष्ठेनं, नियमानं पुढे वाहून नेणं ही गोष्ट सोपी खासच नव्हती, किंबहुना अवघड होती. कितीतरी वर्ष तात्या नित्य नेमानं माधव बागेतील भगवद्गीता पाठशाळा चालवीत होते. त्याप्रमाणे सोमवार ते बुधवार रोज संध्याकाळी सात ते आठ गीतेवर प्रवचन करायचे. प्रत्येक एकादशीला संध्याकाळी याच वेळात गीताकथन करायचे. दर रविवारी सकाळी साडेनऊ ते साडेदहा उपनिषदांवर प्रवचन द्यायचे. या वेळांमध्ये कधी बदल होत नसे. तात्यांनी चालवलेली ही गादी पुढे चालवायची आहे हे पांडुरंगालाही या नियोजित वेळा पाळाव्या लागणार होत्या. एवढी मोठी जबाबदारी सांभाळूनच त्याला पुढच्या कार्याची रूपरेषा ठरवावी लागणार होती. पांडुरंगाचं विचारचक्र सुरू झालं. मी जर ही जबाबदारी स्वीकारली तर आत्तापासून मला लोकांशी संपर्क साधता येईल. भावी काळात गंगासागरासारखा लोकसागर जमवायचा असेल तर ह्या गंगोत्रीपासून प्रारंभ केला पाहिजे. प्रवचनाचं हे माध्यमच गंगोत्री ठरेल. परमेश्वराची तशी इच्छाच असली पाहिजे. म्हणून त्यानं तात्यांना प्रेरणा दिली असावी. हा असा विचार करून पांडुरंग म्हणाला, तात्या, तुमची इच्छेनुसार मी ही जबाबदारी अवश्य उचलेन. प्रवचनाच्या माध्यमातून संस्कृती प्रसाराचं कार्य करायला मी सिद्ध आहे. अण्णांची सुद्धा माझ्याकडून अशीच अपेक्षा होती. त्याचं बोलणं ऐकून तात्यांचे नेत्र ओलावले. मोठ्या अभिमानानं, समाधानानं क्षणकाल पांडुरंगाकडे रोखून पाहत राहिले. जणू आपलं सारं आध्यात्मिक तेज नेत्रांच्या माध्यमातून पांडुरंगाच्या अंतरंगी उतरवत होते. पांडुरंगालाही तात्यांची सोज्वळ मुद्रा नेहमीपेक्षा अधिकच तेजस्वी वाटली. गोरीपेट्ट कांती त्यांची आज त्याला सुवर्णरंगी भासली. त्यानं पुढे तात्यांना विचारलं, केव्हापासून प्रारंभ करायचा? आज शुक्रवार, रविवारी प्रारंभ कर. तो वार उपनिषदांचा असतो. त्या विषयावरच तुला प्रवचन करावं लागेल. तुला विषयांची काही तयारी करायची असेल तर. नाही, त्याची आवश्यकता नाही. बोलेन मी उपनिषदांवर. बोलशील बाबा. रोह्यात असताना ऐनवेळी तू वक्तृत्व सभासुद्धा गाजवली आहेस. चिंतनिकेत वारंवार विचार मांडले आहेस. तेव्हा ही धुरा तू योग्य प्रकारे सांभाळशील याची मला खात्री आहे. एवढं बोलून तात्या त्यांच्या मुखाकडे कौतुकानं बघत राहिले. आपल्या बुद्धिमान तेजस्वी मुलाबद्दल अभिमान वाटू लागला. त्यांचा आवाज बसल्यानंतर कोणतीही असमर्थता न दर्शवता पांडुरंगानं कार्याची जबाबदारी उचलली. त्याचं समाधान त्यांना मनोमन वाटत होतं. प्रसंग म्हणजे अन्य संदर्भात इतिहासाची पुनरावृत्ती होत होती. अठराशे पंच्याण्णव साली लंडनमधल्या म्युझिक हॉलमध्ये ॲना हिल नावाची क्र काळात प्रख्यात अभिनेत्री गाणं सादर करीत असे. नृत्याभिनय करणारी ही अभिनेत्री खरोखरच सुंदर गायची. तिच्या आवाजानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध ती करायची. त्या रात्री ती अशीच मंत्रमुग्ध करून टाकणारी सुरावट म्हणत होती. तारसप्तकातली सुरावट सहजतेने सादर करीत होती. गाण्याबरोबर एका लयीत तिचा पदन्यास चालू होता. एकाएकी तिचा आवाज बसला. काही केल्या गळ्यातून सूर उमटेना. कितीतरी वेळ ती गाणं म्हणण्याचा प्रयत्न करीत होती, पण सुरांनी तिच्या गळ्याची संगत सोडली होती. भेदरलेल्या अवस्थेत स्टेजवर तशीच उभी होती. रांगडे लोक प्रेक्षकांमधले आरडाओरडा करू लागले, शिट्ट्या मारू लागले. हॅना बावरून गेली. सारा प्रकार विंगेत उभे असलेल्या स्टेज मॅनेजरच्या लक्षात आला. लगबगीनं हॅनाजवळ आला. विचारलं, काय झालं? माझा आवाज बसलाय अचानक. काही केल्या गळ्यातून सूरच निघत नाहीये. काय करू? स्टेज मॅनेजर तिला विंगेत घेऊन गेला. तिला धीर देत म्हणाला, तुमची काहीच चूक नाही. तुमचं अर्धवट राहिलेलं गाणं पुरं करायला नको का? मला शक्य नाही हो. हॅनाचे रडवेले बोल ऐकून स्टेज मॅनेजर म्हणाला, छे छे, तुम्ही पुन्हा स्टेजवर यायची आवश्यकता नाही. तुम कोणीतरी तुमचं गाणं पुरं केलं पाहिजे. एकदम त्यांचं लक्ष हॅनाच्या छोट्या मुलाकडे गेलं. आपल्या आईला बिलगून उभा होता. पाच वर्षाच्या पोरानं आपल्या आईचे कितीतरी प्रयोग विंगेमध्ये उभं राहून पाहिले होते. नाटकातले प्रवेश गाणी त्याला तोंडपाठ होती. स्टेज मॅनेजर म्हणाला, याला तुमची सारी तोंडपाठ आहेत गाणी. हा स्टेजवर गेला तर तुमची हरकत नाही ना? हॅनानं नकारार्थी मान हलवली. तेव्हा त्या पाच वर्षाच्या पोराला स्टेज मॅनेजरनं स्टेजवर आणून सोडलं. प्रेक्षकांना उद्देशून म्हणाला, हॅना हिल यांचा आवाज एकाएकी बसलाय. अपुरं राहिलेलं गाणं हा मुलगा त्यांचा पूर्ण करेल. प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्या गजरातच त्या छोट्या मुलानं गाणं म्हणायला सुरुवात केली. ज्या पद्धतीनं जसं ती आई गाणं सादर करायची त्याच पद्धतीनं ते गाणं सादर केलं. प्रेक्षक त्याच्यावर बेहद खुश झाले. आणखीन गाणी म्हणायला सांगितली. ती त्यानं लगेच सादर केली. पैशाची उधळण करून प्रेक्षकांनी आपल्या खुशीची पावती दिली. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, अनेकदा वन्स मोर दिला. पोरानं त्याची मागणी पुरवली. गाण्याबरोबर काही प्रवेश करून दाखवले, थोडं नाचून दाखवलं. विंगेत उभं राहून हॅना आपल्या मुलाचं कौतुक पाहत होती. दुःखाश्रू जाऊन नेत्र आनंदाश्रूंनी भरून आले. तिच्या मुलानं तिची लाज राखली होती. प्रेक्षकांची मनं जिंकली होती. आवाज बसल्याचं निमित्त होऊन हॅनाचा पाय त्या रात्री रंगमंचावरून खाली आला तो कायमचाच. आपल्या आईचा आवाज बसला म्हणून तिच्या मुलानं वयाच्या पाचव्या वर्षी अभिनय क्षेत्रात पाय रोवला, तोही कायमचा. भावी काळात सर्वश्रेष्ठ अभिनेता म्हणून विश्वमान्य झालेल्या ह्या अभिनेत्याचं नाव होतं चार्ली चॅपलिन.
संस्कृती प्रसाराचं कार्य करता करता वैजनाथ शास्त्री आठवले यांचाही आवाज एकाएकी बसला. त्यांचा पाय व्यासपीठावरून खाली आला होता, तो कायमचाच. त्यांच्या कार्याची धुरा विराजमान घेऊन त्यांचे चिरंजीव पांडुरंगशास्त्री आठवले व्यासपीठावर विराजमान झाले, तेही कायमचे. संस्कृती प्रसाराच्या कार्याला त्या प्रसंगापासून प्रारंभ होणार होता, परंतु त्या कार्याचा महामेरू केव्हा होणार होता हे काळच ठरवणार होता. ठरल्याप्रमाणे रविवारी सकाळी साडेनऊ वाजता पांडुरंगशास्त्री माधवबागेतल्या भगवद्गीता पाठशाळेच्या व्यासपीठावर विराजमान झाले. मांडुक्य उपनिषदावरील गौडपादांच्या कारिकांपासून प्रवचनाला सुरुवात केली. गौडपादाचार्य शंकराचार्यांचे आजे गुरु. गौडपाद कारिका, मांडुक्य कारिका, आगमशास्त्र या नावाने असलेली ही कारिका गौडपादाचार्यांचे प्रमुख ग्रंथ. प्रवचनाला प्रारंभ करताच पा पांडुरंगशास्त्रींनी गौडपादाचार्यांचा थोडक्यात इतिहास कथन केला. गौड देश म्हणजे आजचा बंगाल प्रांत. गौडपादाचार्य हे गौड देशाचे, पण शारीरिक मीमांसा भाष्यवर्तिकातून बालकृष्णानंद सरस्वतींनी म्हटलंय की कुरुक्षेत्रातल्या हिरावती नदीच्या काठी हे गौड लोक होते. गौडपादाचार्य हे त्यांच्यातले मुख्य होते. मतमतांतर आहेतच, त्यांच्या काळाचा मात्र अंदाज बांधता येतो. इसवी सन दोनशे ते इसवी सन चारशेच्या सुमारास होऊन गेलेल्या बौद्ध लेखकांचा उल्लेख गौडपादाचार्यांनी आपल्या लेखनात केला होता. म्हणजेच तो काळ इसवी सन पाचशेचा मानायला हरकत नाही. हे त्यांचं आगमशास्त्र हे मांडुक्य उपनिषदावरील भाष्य समजलं जातं, कारण आगमशास्त्रातला पहिल्या प्रकरणातली एकोणतीस कारिका हा मांडुक्य उपनिषदातला मधला भाग आहे. पण ही गोष्ट शंकराचार्य आणि सुरेश्वराचार्य या दोघांना मान्य नाही. त्यांच्या मते गौडपादकारिकेचाच हा भाग आहे. गौडपादकारिकेवर शंकराचार्यांनी भाष्य केलं आहे. प्रारंभी ते म्हणतात, ओंकार निर्णयाकरता आत्मतत्वाच्या प्रस्थापनेसाठी हे पहिलं प्रकरण अद्वैताप्रमाणे द्वैताप्रमाणे माईक आहे. अशी कोणालाही शंका आली तर त्याचं निराकरण करण्यासाठी तिसरं प्रकरण. आणि आता आपण पहिल्या प्रकरणापासून प्रारंभ करूया. याप्रमाणे प्रवचनाला प्रारंभ करून पांडुरंगशास्त्रींनी अल्पावधीत साऱ्या श्रोत्यांची मनं जिंकून घेतली. प्रवचन जसजसं पुढे सरकू लागलं तसतसं श्रोते खोलवर गुंगून गेले. त्यांची विद्वत्ता पाहून श्रोते भारावून गेले. निरूपण करण्याची पांडुरंगशास्त्रींनी पद्धत त्यांची भावली. त्या भरात तास कसा निघून गेला कळलंच नाही. प्रवचन संपलं, जो तो पांडुरंगशास्त्रींचं दर्शन घेण्यासाठी पुढे सरसावला. पांडुरंगशास्त्रींना काहीसं अवघडल्यासारखं झालं. थोरा मोठ्यांचा नमस्कार घेणं त्यांना रुचत नव्हतं. असा नमस्कार त्यांच्या वयाला नसून त्यांच्या विद्वत्तेला होता. या गोष्टीला पांडुरंगशास्त्री थोडेच थोपवू शकणार होते. प्रेम दिवसेंदिवस वाढत जाणार होता. आता कुठे पूजेला प्रारंभ झाला होता. प्रभू कार्याचा पाया घातला गेला.
त्या ईश्वराला अभिप्रेत असलेल्या मोठ्या मानवतेच्या कार्याचा कळस आता चढणार होता. निरपेक्ष बुद्धीने आरंभलेल्या ईश्वरप्रेरित कार्याला कार्यसिद्धी ही मिळतच असते. पांडुरंग शास्त्रींनी घरात प्रवेश केला. तात्या सामोरे आले. घाबऱ्या घुबऱ्या स्वरात म्हणाले, अरे ऐकलं ते खरंय का? काय तात्या? गोवालिया टँक मैदानावर गोळीबार झाला म्हणे. हो. तू येईपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता बघ. तुझ्या आईची पण अशीच अवस्था झाली. पार्वतीबाई स्वयंपाकघरातून बाहेरच्या खोलीत आल्या. म्हणाल्या, कशाला उगाच जायचं अशा सभांना, विनाकारण आपला जीव धोक्यात घालायचा. आणि त्या दिवशी सकाळी खरोखरच पांडुरंग शास्त्रींनी आपला जीव धोक्यातच घातला होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.